नमस्कार मंडळी, मी Apeksha Salunkhe आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. पांडेजींचा वाढदिवस भाग 1मध्ये आपण फुल धम्माल पाहिली, वेगवेगळे गेम्स पाहिले, डान्स पाहिला आणि पांडेजींचा बर्थडे सेलिब्रेट केला. त्यानंतर आम्हाला खूप जास्त भूक लागली आणि सगळ्यांनी मस्तपैकी सिंपल खिचडी भातावर ताव मारला. बरं, जेवणावरून राहिलं सांगायचं, सकाळीसुद्धा आम्ही खूप टेस्टी जेवण जेवलो. त्यामध्ये पनीरची भाजी आणि मस्तपैकी गावरान भाकरी होती, चपात्यासुद्धा होता. <laughs> तर हे सगळं करून झाल्यानंतर आम्ही बसलो गेम्स खेळायला. लुडोचा डाव एकीकडे रंगला तर एकीकडे हा सर्कलवाला बाटल्यांचा गेम. या गेमबद्दल जर कोणाला माहीत नसेल तर सांगते. सर्कल करून बसायचं, एका माणसाचे डोळे बंद करायचे आणि त्याला बाटलीने मारायचं. जर त्या माणसाने अचूक ओळखलं तर मारलेल्या माणसावर राज्य आणि नाही ओळखलं तर तोच राज्य त्याने पुन्हा घ्यायचं. अशा प्रकारे एकदम धमाकेदार आणि मजेशीर हा गेम आमचा रंगला आणि प्रत्येकाने आपापले हात धुवून घेतले. या गेममध्ये तर अगदी हसून हसून आमचे पोट आणि गाल दोन्ही दुखायला लागले होते. तरी हा गेम बराच वेळ चालला. रात्री 12:30 वाजले आम्हाला हा गेम खेळेपर्यंत. पण धम्माल प्रत्येकाने केली आणि प्रत्येकाने आपले हात शेकून घेतलेले आहेत.
तुला वाकले परफेक्ट. ऐ ग.
बरं, लास्ट डाव घेऊन हा गेम तर संपला, <laughs> पण आमच्या जाऊबाईंना न पिता चढलेली म्हणून रात्री उठून सगळे झोपले असताना बडबड करत होत्या या. अशा प्रकारे मालुसरे फार्म हाऊसवर फुल पैसा वसूल असा डे सेलिब्रेट झाला. खूप मजा आली. दुसरा दिवस सकाळी सकाळी उठून सगळे न अंघोळ करता मस्तपैकी तयार होऊन फोटो सेशनसाठी बसले, कारण की हिरवळच एवढी सुंदर होती. तुम्ही बघू शकता इतकं छान वातावरण होतं की कोण कसं थांबू शकतं स्वतःला. मग अशा प्रकारे मस्त अशा फोटो सेशनचा कार्यक्रम झाला. जसे होते तसे आम्ही फोटो काढले. लहान मुलं कशी मागे राहत आहेत आणि ग्रुप फोटो तर बनताय ना बॉस. हे सगळं झाल्यानंतर आम्ही मालुसरे फार्म हाऊसला बाय म्हणालो आणि त्यानंतर आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. मालुसरे फार्म हाऊसवरून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर बदलापूरमधील सर्वात जास्त सुंदर असं शिवमंदिर जे आहे कोंडेश्वर. या मंदिराची खासियतच ही आहे की हे निसर्गाच्या कुशीत लपलेलं आहे, कारण की याच्या बाजूला एक धबधबा असतो जो सतत वाहतो, त्यामुळे हे मंदिर बऱ्याच वेळा बंद असतं. पण यावेळी मला दर्शन नक्की मिळालं.
दर्शन झाल्यानंतर वावरामध्ये असलेल्या भाजी मार्केटमध्ये गेलो आणि इथे भाजी घेण्याचा कार्यक्रम सुरू होता. <laughs> सगळे मावशीच्या बार्गेनिंगमुळे एवढे जास्त थकले की मांडी घालून फतकाल मारून तिथेच बसले. काय करणार, मावशी ऐकत नाही आणि या भाजीवाल्या मावशीसुद्धा ऐकत नाही. हे सगळं झाल्यानंतर आम्ही बाजूच्या डोंगरांमध्ये फेरफटका मारला आणि निसर्गाचा आनंद घेतला. सगळीकडे फक्त आणि फक्त हिरवगार पसरलेलं आहे. फोटो सेशन तर ऑफकोर्स झालंच, पण खरं सांगू का, निसर्ग एक अशी गोष्ट आहे ना जी तुमच्या प्रत्येक दुःखाला स्वतःकडे घेऊन घेते आणि तुम्हाला फक्त आणि फक्त आनंद देते. हिरवळ पाहून सगळेच फोटोसाठी जुंपले, मस्तपैकी फोटो सेशन केलं आणि त्यानंतर आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. परत आल्यानंतर सगळ्यांना खूप जास्त भूक लागलेली, त्यामुळे बेसन, भाकर, पापड असं मस्त खाऊन पोटपूजा करून आम्ही आता आरामाकडे वळणार होतो, कारण सगळेच खूप जास्त दमले होते. अरे एक व्हिडिओ तर टाकायचाच राहिला.
आयुष्यातला दुखी माणूस. अंजली.
अशा प्रकारे आमचा हाही दिवस संपला आणि आम्ही खूप जास्त धमाल केली. Thank you so much Malusare farmhouse आणि तुमची टीम. आम्ही खूप सुंदर आठवणी येथे क्रिएट केल्या. तुम्हाला हे दोन पार्ट कसे वाटले नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूयात आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.